नमस्कार, आजच्या आताच्या सविता's vlogमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे ऋषीपंचमीचा उपवास. पूर्ण जेवढ्या गावामध्ये जेवढ्या महिला आहेत ना तेवढ्या सगळ्यांचे उपवास आहेत. आणि ऋषीपंचमीचा उपवास फक्त आमच्या कोकणामध्ये केलं जातं. आणि ह्या उपवासाचं महत्त्व तुम्हाला मी सांगेनच, सगळ्या महिलांना प्रश्न विचारणार आहे मी, ऋषीपंचमी आपण का करतो आणि उपवास कशासाठी असतात हे सगळं महिलांना मी विचारणार आहे. आणि खरं खरं ते उत्तर मस्त आनंदाने देणार आहेत. आम्ही कुणीच कुठल्याच महिलांनी आंघोळ केल्या नाहीत, फक्त आता मस्त थेट आम्ही नदीकडे जाणार, मस्त आंघोळ करणार. आणि आंघोळ करून झाल्यानंतर जो नैवेद्य करतो आपण म्हणजे उपवासाचं, जसं की आलूचं फतफतं आणि रान झाड म्हणजे जंगलात ज्या काय भाज्या असतात त्या भाज्यापासून ते काही पौष्टिक भाज्या असतात, ते भाजी फक्त अशी म्हणजे म्हणतात ना उकडलेल्या भाज्या असतात त्या, त्यात मीठ वगैरे काहीच नसतं. आणि गावच्या पाण्यामध्ये बनवलेल्या ज्या भाज्या एवढ्या टेस्टी लागतात ना की मस्त वाटतं खायला. आणि वरीचे वरीचे तांदळाची भाकरी आणि सगळ्या महिला एकत्र आम्ही बसतो, पंक्तीसारखे बसतो आम्ही सगळ्या महिला, आणि तीच तर खरी मजा असते कोकणात. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही हे ऋषीपंचमीचे उपवास प सोडतो. तर आता मी ती प्रॉपरली आपल्याला सगळी माहिती त्या महिला देतील. Let's go.
Shashi
Shashi मावशी, आपण हे सगळ्या महिला तर जमा झालोय, अं, गाठ्यापासून अं, सगळे मिक्स भाज्या आपण करतो. हे उपवास आपण कशासाठी महिला पकडतो?
अं, ऋषीचा उपास आपण पहिल्या पहिल्यापासून सुरुवातीपासून वाडवडिलापासून हे उपास चालूच आहेत. कुवारिका, लग्न झालेल्या सर्वच उपास करतो, आवडीने उपास करतो. आणखीन रात्रीची जी आपली पाली दिवसाची ती रात्रीची येऊ नये झोपेत, म्हणून हा उपास आपण चालू करतो आणि तो चांगला असतो उपास आपल्याला केलेला, म्हणून तो आपण उपास करायचा. न विधवा असो, आयाव असो, कुवारिका असो, हा कोणी पण करू शकतो.
कोणी पण करू.
आणखीन भाज्या ह्या जेवढ्या प्रकारच्या, चव चवळीची भाजी, भो भोपळीची भाजी, गाट्या, रमरा भाजी, सर्व जेवढ्या प्रकारच्या भाज्या आहेत तेवढ्या करायच्या आणि वेगवेगळ्या भाज्या त्या बनवायच्या
ती भाजी आपण कशी बनवतो? बिना तेलाशिवाय, पण त्या बिना तेलाशिवाय आपण बनवतो.
बिना तेलाशिवाय.
मीठ मीठ
आता थोडं तरी मीठ टाकतो, मग पहिला मीठ पण टाकत नव्हती, अजिबात मीठ नव्हती. आळणी भाजी करायची आणि केलं तर टाकला तर तो काल्या मीठ, काला मीठ आणून टाकायचा भाजीमध्ये.
तरी आपल्या इथे कि- किती महिला येतात
महिला तरी वीस पंचवीस जशा असतील तशा महिला येतात आणि तेवढ्यांच्या भाकरी, वऱ्याची भाकरी किंवा तांदूळ, पुदल्याचे तांदूळ, हा तरी चाळीस पन्नास भाकरी घालावी लागते.
आणि तरी अंदाजे किती भाकऱ्या घालाव्या लागतात आपल्याला? अच्छा.
एवढ्या जणी आनंदाने आम्ही नदीवर जातो, आंघोळ्या करायच्या सर्व मिळून, पूजा करायची ऋषीची. मग तिथे काय आपल्याला काय हवं नको तर आवडीने जर कोणाचा नवस करायचा असला तरी नवस करू शकतो, तो पण पाहून होतो ऋषीला. आणि तिथून ते ऋषी पाच ऋषी काढायचे, त्यांची पूजा करायची आणि एक ऋषी घरी आणायचा.
आणि ऋषी पंचमी आपण करतो, पुढे पण पण चालवली पाहिजे,
हा पुढे पण चालवली पाहिजे ती, आणि चांगलीच असते चालवली.
पुढची पिढीने पण चालवली पाहिजे.
हा पुढे पुढे चालूच असते, हा, आम्ही आमच्या त्या पणजीपासून, आईपासून, आता म- मोठी वहिनी माझी वहिनी आहे ती करते. आता तिची सून तिथं ठेवायचा तो पाटा आणि त्याच्यात आम्ही सहभागी होणार सर्व असं.
आणि नदी पण ही प- परंपरा आपल्या फक्त कोकणातच होते, बाकी घाटावरती या साईडला होत नाही.
हम्म. अं, घाटावर ते काय माहिती नाही, पण आपल्या कोकणात काय काय ठिकाणी मुंबई शहरात पण होती ती. हा.
ऋषीपंचमी बद्दल माहिती द्या थोडी.
काय नाही, आता वाढ पडल्यापासून आमची परंपरा चालली आहे. आमचे लग्न झाल्यानंतर आम्ही आईच्या घरी उपवास करत असत असायचो. लग्न झाल्यानंतर सासरच्या घरी, सासरच्या घरी पण आमचं सगळं व्यवस्थित. इकडं आमची शेजारी आमची गजरी गजरीबाई होती, ती आम्हाला सर्व सगळं तयारी करून ठेवायची. फक्त आम्ही फक्त तिला थोडीशी फार मदत केली नसेल तरी पण केली. पण आता त्या गजरीबाई आमच्या ह्याच्यामध्ये नाही आहे, पण तिच्या पाठीमागे तिची सून आहे, ती पण आमच्या साथ देते. सर्व व्यवस्थित आमचं चाललंय. आणि आम्ही आता सर्व महिला महिला मिळून वीस पंचवीस जणी आहोत. ते कुठं बाहेर गणपतीच्या पाया पडल्या की दुसरे गणपती बसले की दुसऱ्या दिवशी आम्ही ते भाजीपाला वगैरे आणायला जातो आणि मग भाजी वगैरे आणून सर्व महिला आम्ही एका ठिकाणी बसून सर्व काम करून सर्व व्यवस्थित करून ते काय विड्या बिड्या काय बांधायच्या त्या बांधतो आणि मग संध्याकाळी चार पाच वाजता आम्ही नदीवर जातो.
नाही, दुपारी जातो, दोन वाजता काहीतरी जातो आपण.
नाही, चार हा तीन चारच्या नंतर. हा,
आणि ती पूजा करून आल्यानंतर असं डायरेक्ट असं गणपतीच्याच पाया पडायचं, असं कुठे आजूबाजूला बघायचं ना असं काय?
पूजा करून आम्ही आंघोळी जा ते पूर्वी होतं, आता तेव्हा आता काय गुरं ढोरं कोणाची नाही, तेव्हा होतं म्हशी बिशी असायच्या, तेव्हा मग आम्ही बुरके असं घेऊन यायचो आणि मग यायचो.
ऋषीपंचमीला पण आपण सगळ्या महिला कोरी साडी, कोरस, सगळं कोरच लागतं ना कपडा?
त्या पूर्वी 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 नव्हतं, तेव्हा पूर्वी एवढं कोणाला मिळत नव्हतं, काय नव्हतं. आता सर्व मिळतं, आता सर्व व्यवस्थितच चाल.
नाही, पण ऋषीपंचमीला कोरा कोराच कपडा वापरायचा असं, कोरी साडी वगैरे सगळं.
हा हा कोराच कपडा, हा कोराच कपडा घ्यायचा, साडी हे ते सर्व आपलं व्यवस्थित करायचं. आणि आता सर्व ईश्वराच्या कृपेने गणपतीच्या आशीर्वादाने ऋषी पंचमी आमचा सगळा थाटामाटातच होतो. तसा एक आमचा सण आहे गणपती, तसा ऋषी पंचमी पण सण आहे. सर्व जायचा महिलांनी नदीमध्ये आंघोळ वगैरे करून आपल्या व्यवस्थित असला तरी मजा वाटते.
खूप थंड पाणी असतो.
हम्म.
आता आपण विमल काकींना प्रश्न विचारूया. आता हे तुमच्या हातामध्ये जुडी आहे पानांची, ती कशासाठी?
हे आता ही पानांची जोडी आघाड्याचा पान असतो. या जोड्या कर ह्या पान असं आहे.
आता दाखवा वरती.
ही सात पानं घ्यायची, यांच्या काड्या सात घ्यायच्या, दुर्वा दुर्व्याच्या काड्या सात घ्यायच्या, मखमलीची पानं सात घ्यायची आणि असं मिळून पाच हे करून एक जोडी बांधायची.
प्रत्येक एक एक पान पाच पाच असतो का?
एक मैल हा सात सात पानं असतात.
सात सात.
प्रत्येक पानं सात सात घ्यायची आणि त्याची जोडी बांधून नदीवर वावायला घ्यायची.
अशी डुबकी मारायची का नदीत?
हा, नदीत डुबकी मारायची आणि ती जोडी सोडायची.
पहिल्यांदा नवीनच असला की एकवीस करायची.
अच्छा.
ते आता कोण आपले सात करतात, कोण एकवीस करतात, आणि जुना असेल त्याला एकच करायचं.
पण आपल्या दर आपल्या घरी दरवर्षी एवढ्या महिला येतातच, कमी जास्त वगैरे होतात.
हा, दरवर्षी दरवर्षी आत कमी जास्त आता कधी वीस असतात, कधी पंचवीस असतात, कधी तीस पण असतात. मग सर्व मिळून आम्ही एकत्र करतो.
आणि आता आपण हे जे भाजीपाला, रानपाळा जे भाजी आपण आता निवडतोय, काप चिरतोय, ते सगळं नैवेद्य दाखवावं लागत असेल ना?
ते नंतर आपण न- नदीवरून आंघोळ करून आलो ना की तो गणपतीला नैवेद्य दाखवायचा.
ते, जे आता आपण उपवासाचं जे खाणार पदार्थ ते कशापासून, म्हणजे काय?
हा. ते पहिला माणूस बैलाचा असला तर ते बैलाच्या ह्याच्यामधून खात नाही. कुदल्याची न- ती परंपराच पहिल्यापासून आहे. कुदल्याच्या नांगर केलेला असेल, कुदल्याने क- हा, कुदल्याने कवनलेला असेल त्याचीच वस या खायचं.
नांगराचं खायचं म्हणजे वरीचे तांदूळ,
वरीचे तांदूळ आता वरे नाही भेटत, माणसं करत नाही, तर भाताचे तांदूळ पण ते कुदल्याने हे केलेलं.
वरीचे तांदूळ पण खाऊ शकतो, भात करून आणि भाकरी पण.
हा, वरीचे भात करून खाऊ शकतो, नाही तर भाताच्या द- याचा पण भात पण करू शकतो, पण भाकरी पण घालू शकतो.
दही चालतं?
दही चालतो, पण ते म्हशीचा दही चालतो, पाडशा म्हशीचा.
दही फारशा म्हशीचं, गायचं नाही.
हा, गाईचा ते ते खायचा नाही, दही म्हशीचाच खायचा.
आता ऋषी पंचमीला आम्ही सर्व महिला एकत्र येतो, नदीवर जातो. आता घरी येतात जुड्या बांधतो आम्ही. जुड्या बांधल्या म्हणजे अ, सकाळपासून अ, नऊ वाजल्यापासून सुरुवात केली.
सकाळपासून कामाला लागली.
अ, तिकडे भाजी कापतायत सर्वजणी. आणखी आता ह्या आघाड्याची अ, पानं सात, अ, मखमलीची पानं सात, तुळशीची पानं सात, त्यांच्या काळ्या आघाड्याच्या सात सात, अ, दुर्वा सात, सर्व सात सात एक एक जुडी.
हो, सगळं सात सात.
नवीन उपास असले तर त्यांची एकवीस जुडी बांधायची. आणि आता आमचे जुने उपास आहेत तर आम्ही सत्तावीस किंवा तीस महिला असतो, तर ते आम्ही नदीवर जातो सर्व एकत्र. त्यांची एकत्र जमल्यानंतर आमची सर्व मजा असते. मग आम्ही आंघोळ केलं की पूजा करतो ऋषींची, ऋषी सात काढून अ, प्रसाद करतो. आणि मग हे आंघोळ करताना ही जुडी आम्ही विसर्जन करतो डोक्यावरून घेऊन, दही दूध.
मग आता आपण पूजा करताना करू ना शूट.
अ, पूजा करताना आम्ही ऋषी अ, ही जुडी विसर्जन करायची आणि नंतर मग ऋषी काढून पूजा करतो नदीची आणि मग प्रसाद करायची.
दही शेण
दही, अ, खोबऱ्याची काय फळं असेल तर, नारळ असेल तर त्या लाह्या त्यांची प्रसाद करायची.
खोबऱ्याचं प्रसाद ना, ओला खोबरा.
आणि मग नंतर आम्ही पूजा करून सर्वजणी कपडे बदलून घरी येतो.
आंघोळीला पहिलं ते टाकायला सांगायला होता.
त्या जाऊ द्या आंघोळीचा शेण,
आंघोळीला गेलो की आम्ही शेण लावतो.
बोला बोला,
हा, काय दही दूध असेल ते लावतो आम्ही डोक्याला आणि मग नंतर आंघोळ करतो. आंघोळ वगैरे करून तोंडात बुडी ह्या
कसं दाखवा, कसं करता?
विडी अशी तोंडात घेऊन हम्म, अशी असू दे, हम्म, हम्म, हम्म. अशी विसर्जन करायची आणि मग नदीत पवायचा.
थंडी लागली तरी डुबकी मारायची.
या डु-
उपवासासाठी आमच्या घरी भाकऱ्या बनवत आहेत, वरीच्या तांदळाची भाकरी. चला तुम्हाला मी दाखवते कशा बनवते आणि चुलीवरती बनवत आहेत. हा, हे बघा आमच्या उपवासाच्या भाकऱ्या, ऋषीपंचमीच्या उपवासाच्या भाकऱ्या वरीच्या तांदळाचे. आणि आमची सुषमा माझी मैत्रीण भाकरी वळते चुलीवर. किती घातलेस का आतापर्यंत?
झाले पाच झाले आता.
पाच झाले.
हा.
मोज मोज.
हम्म या पाच झाले घेतले.
हां, आणि ह्याच्यावर आता आपण काय काय खाणार?
अं, गाट्या, भाजी, अं, मिरची, दुसरी परत मिक्स भाजी.
आणि आणि अशा किती भाज्या आहेत?
दोन भाज्या असतात त्या.
पण ते सुद्धा एकदम उकडलेल्या
नाही, आपण या कशी मुंबईला करतो भाजी फ्राय.
नाही. त्या बोलल्यात की उकडायची, बॉईल करायची, मीठ बीट वगैरे काहीच नाही. आणि मग ते हे करायचं, काय बोलतात त्याला, ते घाटा घाटायचं करतात ना.
हा, पण आता ते मीठ टाक आता ते गाट्या, तो गाट्या आणि ती भाजी कारला, पडवाल, ती सगळी मिक्स भाजी.
अच्छा अच्छा.
हां, ती भाजी वेगळी आणि रताळ्याची भाजी असते ना ती वेगळी.
पण हां, तू भाजी चिरायला आली नाहीस?
चुली शिर शिरलो होतो घरात सकाळपासून माझे, ते आता बाहेर निघालोय मी.
अच्छा, हां, आता तुझ्यावरती शेवटचं काम दिलं भाकरी वळायचं.
मग हम्म. हो.
मस्त कर, बनव भाकरी अजून. बोला आम्ही आंघोळ्या नाही गेल्यात, तर आम्हाला भाकऱ्या वळायला लागल्या असत्या.
मग.
कर. तर आता येतात एक एक महिला आणि काही अर्ध महिला भाकऱ्या घालतायत आणि आलूचं फतफत बनवलंय, बनवतायत. आणि आता आम्ही चाललो आहोत सगळे महिला नदीकडे आंघोळ करण्यासाठी. खरंच मस्त वाटतं असं ना, कायम असं गावाला राहिलं पाहिजे ना आपण.
नाही, पण कायम नाही राहू शकत आपण गावाला.
<laughs> पण आता कसं गाव आपलं भरल्यासारखं आहे ना, हुशारी आपल्या गावामध्ये आज.
हा, गणपती होळीला मजा येते तेवढी.
हो, मोठा सण आपल्या गावचा होळी आणि गणपती. मस्त धुमधडाक्यात थाटात बनवतो करतो आपण साजरा. तर हे बघ, इथे आवळीची पानं आहेत, याच्यापासूनच भाजी बनते, गावच्या जमिनीतले आहेत. आणि पुढे समोर तुम्हाला शेत लावलेलं दिसेल, भात भात लावले आहेत. ए बोला तुम्ही, तुमची पण आहे ऋषी पंचमी?
आमचे पहिले.
काय खाते? उपवास आहे?
नाही, बिना उपवासाचे
बिना उपवासाचा ऋषी पंचमी? पहिल्यांदा अशा मुली बघते खाऊन पिऊन उपवास पकडतायत.
आम्ही चाललो ऋषीच्या उपवासाला नदीवर.
अरे सांगा की. बोला, ऋषी पंचमीच्या उपवासाला चाललोय, आंघोळ घालाय नदी.
उपवासाला नदीवर चाललो, सगळी तयारी करून चाललोय, कपडे घेतले, खूप मज्जा करणार, खूप मजा करणार.
सगळं घेतले का साड्या वगैरे?
ए पहिली डुबकी कोण मारणार?
चला आपण मामी मारणार. मी मारतोय, चल पहिली डुबकी, घसा बसलाय तरी पण.
सगळ्या महिला आल्या आहेत, आता चाललोय नदीकडे आंघोळ करायला. आणि खरंच सांगू का, निसर्ग एवढा सुंदर दिसतोय ना, आजूबाजूला सगळीकडे हिरवं हिरवंगार दिसतंय. खरंच स्वर्ग असेल तर आपल्या कोकणातच. आणि अगदी कोकण असं स्वर्ग तुम्हाला कुठेच बघायला भेटणार नाही. हे बघा ढग पण किती मस्त क्लिअर दिसतायत. बाजूचं समोर गाव आहे, पलीकडचं गाव कोतवलचंच गाव आहे. बाल्या डान्सचं गाणं आहे चालू आहे तिथे, ऐकायला येते. हम्म. आता तुम्हाला पूर्ण गणपती बाप्पांचं विसर्जन होईपर्यंत असंच तुम्हाला बाल्या गाण्यांचा डान्स ऐकायला भेटेल. आणि ते समोर तुम्हाला बघायला मिळतंय ते आहे कलकाई देवीचं मंदिर, पलीकडच्या गावची देवी कुलस्वामी. आमची ऋषीपंचमी पूजा पूर्ण झाली, आता आम्ही चाललो आहोत घरी. आणि उपवास म्हणजे उपवासाचे जे पदार्थ आहे ते आता आम्ही खाणार. आणि ऋषीपंचमीचा जो प्रोग्राम असतो, नीलम
हाय, खूप मजा केली आम्ही, खूप एन्जॉय केलं.
हो पाऊस पडला नाही ते महत्वाचं.
हो. हम्म.
आणि ऋषीपंचमीचे प्रोग्राम जो असतो, सगळ्या महिला ज्या येतात त्या आमच्या नीलमकडे येतात.
दोन हा, आमच्या घरी असं सगळं.
हो, दरवर्षी ऋषीपंचमीचा सगळं प्रोग्राम यांच्याकडेच असतो.
हा,
तरी आपल्या गावामध्ये कुणाकुणाकडे कुणाकुणाकडे होतं प्रोग्राम ऋषीचं उपवासाचं?
ऋषीचं ऋषीचा उपवास.
कारण की सगळ्याच महिला येत नाहीत आपल्या बरोबर.
सगळ्यांचे ग्रुप आहे, चार पाच ग्रुप आहेत. जो तो आपण पण ठरवतो. आता आमच्या लाईनीला जे आहेत लोक ते आमच्या घरी येतात, बाकीचे ज्या वरच्या साईडला आहेत ते त्यांच्या घरी ऍडजस्ट करतात असं.
हो हो, पण मस्त झालं आजचं आपलं ऋषीपंचमीची पूजा पण छान झाली मस्त.
हा, thank you.
आपण नदीमध्ये डुबकी मारली, भारी वाटलं मस्त. भाकरी आहे उपवासाची, मिक्स भाजी, दही, आणि तिथे समोर बघायला भेटते आलूचं फतफत. बघा गरमागरम आलूचं फतफत. आमच्या कोकणी भाषेत गाठ्या बोलतात. मस्त गाठ्या मस्त.
शिजलाय पण मीठ किती पडलंय किती नाही ते आपलं बघा.
हो, पाहिजे असेल तर कोणी घ्या.
पाय नाही लागणार, नाही लागला तर बेबी ताईला लागेल.
गेल्या वर्षी मी बघितलं कोणाच्या तरी ह्याच्यात.
हां, कसं आहे?
छान आहे,
चव लागते ना? टेस्टी आहे ना?
चव लागते, टेस्टी आहे.
हां, करा सुरुवात सगळ्यांनी.
धर, हे घे, हे घे, धर धर.
पाण्यामध्ये डुबकी मारायला महिला एवढा हौशी आहेत ना की खरोखर डु घाबरत नव्हत्या अजिबात. एवढं थंड, बर्फासारखं थंड पाणी होतं. मला एकदम थंडी लागत होती. मी बघत होते यांची सगळ्या महिलांची मजा. खरंच बिंदास एकदम उड्या मारत होत्या, पोहत होत्या, स्विमिंग करत होत्या. खरंच मस्त मजा आली. तर ऋषीपंचमीची विधी जी होती आम्ही जी मांडली होती ती आता पूर्ण झाली. पाया पडल्या सगळ्या महिला. मस्त ऋषीपंचमी आम्ही मस्त साजरी केली. तर आता आम्ही घरी चाललो आहोत सगळे महिला. आणि आजचं ऋषीपंचमीचा ब्लॉग तुम्हाला कसं वाटलं तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. खूप जुन्या पद्धतीपासूनच्या हे ऋषीपंचमीचे उपवास आहेत. खूप पहिल्यापासून अगोदरपासून ह्या सगळ्या महिला उपवास पकडतात. आम्ही तर नवीनच आहोत ह्या पिढीतले, पण खूप काही गोष्टी ऐकल्यावरती खरंच विश्वास ठेवावा लागतो अशा विश गोष्टींवरती. तर आजचा ब्लॉग तुम्हाला माझा कसं वाटलं ऋषीपंचमीचा तर कमेंट करा आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र आठवणीने करा, न विसरता करा. तर ओके, टाटा, बाय बाय.